बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. 1 कोटी 10 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी पश्चिम मुंबई सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणाच्या तपासादरम्यान त्याचे धागेदोरे Kolhapur आणि पन्हाळ्यापर्यंत आले. त्यामुळे बुधवारी रात्री मुंबईच्या क्राईम ब्रांचच्या पथकानं पन्हाळ्यात छापा टाकून दस्तगीर काजीला तर Kolhapur आतील शाहूपूर इथल्या चेतन पाडळकरला अटक केली. मुंबईतील एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये विमल कुमार गोयंका या व्यक्तीला सामावून घेण्यात आलं होतं. त्यातून झालेल्या ओळखीचा फायदा घेत शेअर बाजारातून तिप्पट मोबदला मिळवून देण्याचं आमिष दाखवून गोयंका यांच्याकडून 1 कोटी 10 लाख रुपये घेतले. त्यानंतर भामट्यांनी एका कंपनीचं बनावट ॲप तयार करून गोयंका यांची रक्कम तिप्पट झाल्याचं दाखवलं. त्यानुसार गोयंका यांनी खात्यातून पैसे काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा रक्कम निघाली नाही. त्यानंतर गोयंका यांनी संबंधित व्यक्तींना फोन केला तेव्हा त्या भामट्यांनी रक्कम काढू नका, अन्यथा टॅक्समध्ये अडकाल असं सांगितलं. त्यानंतर मात्र त्या भामट्यांचे फोन लागेनासे झाले. त्यामुळं गोयंका यांनी मुंबईत सायबर पोलीस ठाण्यात ऑनलाईन फसवणुकीची तक्रार दिली. त्यानंतर क्राईम ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन गच्चे यांच्या पथकानं तपास सुरू केला. या फसवणुकीचे धागेदोरे Kolhapur पर्यंत आले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक गच्चे यांच्या पथकानं बुधवारी पन्हाळ्यातील दस्तगीर काजी याच्या घरावर छापा टाकून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर शाहूपुरीमध्ये राहणाऱ्या चेतन पाडळकरला पोलिसांनी मध्यरात्री अटक केली. या सर्वांना चौकशीसाठी मुंबईला नेण्यात आलंय.